Audio Jungle. Audio Jungle.
Bharat माता की वंदे वंदे वंदे. अच्छा, या एकदम सुन्न करणार अशी जी घटना घडली त्या घटनेचा आपणच नव्हे, भारत देशच नाही तर पूर्ण जगभरातून सगळेजण निषेध व्यक्त करतात. अशा पद्धतीच्या क्रूर अशा पद्धतीचा हा हल्ला जो आहे तो आपल्या भारतीयांवर केला नव्हे तर हिंदू धर्मीयांवर केलेला आहे.
काश्मीरमधील पहलगाम येथे निष्पाप पर्यटकांवर झालेल्या क्रूर, भ्याड आणि अमानुष आतंकवादी हल्ल्याने संपूर्ण देश हादरला आहे. हा केवळ हल्ला नाही, तर आपल्या राष्ट्राच्या शांततेवर, अखंडतेवर आणि अस्मितेवर झालेला आघात आहे. या रक्तरंजित कृत्याचा तीव्र निषेध करण्यासाठी आणि शहीद बांधवांना श्रद्धांजली वाहण्यासाठी दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता भारतीय जनता पार्टी कार्यालय, ॲक्सिस बँकजवळ, खांदा कॉलनी ते नवीन पनवेल दरम्यान विराट मशाल मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. ही वेळ केवळ पाहण्याची नाही, तर उठून उभं राहण्याची आहे. देशप्रेमाने पेटलेली मशाल घेऊन एकसंघपणे रस्त्यावर उतरण्याची हीच घडी आहे. हा उद्देश मनात बाळगून युवक, युवती, महिला भगिनी, ज्येष्ठ नागरिक आपल्या राष्ट्रभक्तीची मशाल पेटवीत या विराट मोर्चात सहभागी होऊन ही मशाल हातात घेऊन पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देत त्यांनी निषेध व्यक्त करण्यात आला आहे. या विराट मशाल मोर्चात आमदार पनवेल प्रशांत ठाकूर, जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, नितीन पाटील, प्रकाश बिनेदार, माजी महापौर कविता चौतमोल, अनिल भगत, चारुशिला घरत, युवा मोर्चाचे सर्व पदाधिकारी, सदस्य, युवक, युवती, महिला भगिनी, ज्येष्ठ नागरिक, संपूर्ण पनवेलकर यांनी सहभागी होत निषेध नोंदवला.
भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीनं आज पनवेल, नवीन पनवेल, खांदा कॉलनी या परिसरामध्ये मशाल मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. काश्मीर मधल्या पहलगाम या हल्ल्यामध्ये जे सव्वीस निरपराध एकेकाला गोळ्या झाडून मारले गेले, त्यांच्या हत्येच्या निषेधार्थ हा मशाल मोर्चा काढण्यात आलेला होता. या देशामधल्या प्रत्येक नागरिकाच्या मनामध्ये आज पाकिस्तानच्या करवी करण्यात आलेल्या या कृत्याच्या संदर्भामध्ये प्रचंड चीड आहे, संताप आहे आणि लवकरात लवकर याचा बदला या देशाचं सरकार माननीय मोदीजी आणि त्यांच्या नेतृत्वाखालचं सरकार घेतल्याशिवाय राहणार नाही यांची आमच्या मनामध्ये खात्री आहे. मात्र अशा पद्धतीची ही निर्घृण हत्या करणारे लोक हे या पृथ्वी तलावर कुठे राहता कामा नयेत आणि त्यांना समर्थन देणाऱ्या प्रवृत्ती यांचा सुद्धा समूळ नायनाट केला गेला पाहिजे. यासाठी आम्ही या जागरूक राहिलं पाहिजे म्हणून हा मशाल मोर्चा काढण्यात आला. यामध्ये सहभागी झालेल्या प्रत्येकाला मी धन्यवाद देतो. खरं तर ज्या पद्धतीनं हल्ला केला गेला याची याची निर्भत्सना संपूर्ण जगातल्या वेगवेगळ्या पद्धतीच्या देशातल्या नेत्यांनी केलेल्या आहे, वेगवेगळ्या राज्यसत्ताच्या नेत्यांनी केलेल्या आहे. आपण सगळ्यांनी पाहिलं की तो मुस्लिम धर्मीय नाही त्या प्रत्येकाची हत्या केलेली आहे, तो हिंदू धर्मीय आहे त्या प्रत्येकाची हत्या केलेली आहे. आणि एका अर्थानं या देशाच्या सरकारला तुम्ही जे करताय त्याला हे आमचं उत्तर आहे असं दाखवण्याचा प्रयत्न आहे. पण आमचं सरकार हे समर्थ आहे, निश्चितपणाने याला उत्तर दिलं जाईल याची आम्हाला खात्री आहे. मात्र आपण ज्या परिसरात राहतो त्या परिसरामध्ये आम्ही जागरूक असलं पाहिजे. हा खरं तर याच्यातून आम्ही धडा घेण्याची आवश्यकता आहे. तो धडा जर अजूनही घेणार नसलो तर आमच्यासारखे दुर्दैवी आम्हीच.
Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.